नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि आबाळ आहे, ऊन काही या 8-15 दिवसात दिसत नाही. खूप मुंबईला आणि नांदेडला पूर आलेला आहे, नद्या गच्च वाहत आहेत. तर निसर्गाने पाऊस आणला, ह्या वर्षी शेतकऱ्यांचं चांगलं करणार आहे आणि आपला बळीराजा सुखी झाला पाहिजे, समाधान झालं पाहिजे. तर घटना, आजची जी नवीन घटना आहे जी तुम्हाला मी सांगणार आहे, ती एखाद्या आईनं जिला लेकरं तिची लहान लहान असतेली आणि लहान लेकरं असो नाही तर मोठे असो, आई ही आईच असते. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, असं गाणं आहे का नाही? हे गाणं उगाच कुणी गायलेलं नाही, तर त्या गाण्यामागं अशा तिच्या वेदना ह्या कवितेत दर्शवलेल्या त्या. तशीच आई, लेकरांची आई, दोन लेकरं असो चार लेकरं असो, लेकरांनी खाल्लं तर ते आईचं पोट भरतं. आपली लेकरं सुखात असली तर त्या आईला मन तिचं भरून येतं. अशीच मातृत्व, माया, प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे आणि चांगलं बी, कारण आईसारखं ह्या जगात कुणीच प्रेम करत नाही. पण अशीच ह्या घटनेतून आपण ह्या आईची कथा बघणार आहोत, ज्या आईनं वासनेपुढं स्वतःच्या मुलाचा जीव दिलेला आहे किंवा खून केलेला आहे. घटना सुरू होते 2023 मधली. संगीता या महिलेचं नाव आणि 36 वर्षीय संगीता. एक लग्न झाल्यानंतर खूप दिवसांनी एक मुलगा झाला, 5-7 वर्षांनी. लवकर काय तिला मूल होत नव्हतं आणि त्या मुलाच्या पाठी मुलगा आता 13 वर्षात झाल्यानंतर तिला अजूनही काय लेकरू बाळ झालेलं नाही. खूप लाडात सांभाळलेला मुलगा तिनं बी आणि तिच्या नवऱ्याने बी, कारण एकुलता एक बाबू. सुखाचा सोन्याचा संसार चालला होता, शेती होती, नवरा खारी बटर विकत होता. खारी बटर विकत असताना त्याचा एक मित्र होता, तो बी खारी बटर विकायचा. दोघं रोज जायची पहाटे सकाळ सकाळ उठून टू व्हीलरवर बटर विकायला. आणि आपल्याला माहिती आहे, पोंग पोंग वाजवत सगळ्याच्या इथं खारीवाला बटरवाला येतो, तसाच हे बटर विकायचा. बटर विकता विकता त्याचा जोडीदार त्याला न्यायला घरी यायचा पहाट. मग ह्याचा उरकस्तो करस्तो तो बसायचा, ह्याच्या संग त्याला चहा द्यायची. आणि तिचा जो त्या नवऱ्याचा दोस्त असल्यामुळं सारखं येण्यात आल्यामुळे ह्या दोघांचा, संगीताची आणि त्या नवऱ्याच्या मित्राची, त्याचं नाव आदिनाथची आणि संगीताची ओळख झाली. आधीच ओळख होती, भाऊजी भाऊजी म्हणायची. आणि ओळख झाल्यानंतर त्याचं तिनं फोन नंबर घेतला आणि त्या नवऱ्याला चोरून चोरून बाई त्या बाबाला बोलायला लागली. त्याला बी दोन लेकरं, बायको घरी होती. बोलायला लागल्यावर त्याने जाळं फेकलं वासनेचं आणि ह्या जाळ्यात ही संगीता अडकली. अडकल्यानंतर दोघाचं सुरू झालं. नवरा घरी नसला, दुसरे सकाळनं बटर पाव विकून आली आणि पुन्हा दुपार 10 वाजता तो शेतातल्या कामाला लोकांच्या तिकडं काही बी काम असू द्या, खत टाकायचं असू द्या, रानातली काय कामं करायची असतो, मजुरीनं जायचा. खूप कष्टाचा नवरा होता आणि घरच्या बी शेतात आपदायचा, घरचं झालं की बाहेर जायचा. मग तो बाहेर गेला शेतात की ही त्याला बोलवून घ्यायची आणि दोघाचं सूत जुळलं, आदिनाथचं आणि संगीताचं जुळू द्या. वाईट केलं आणि ते केलं, कुठं ना कुठं वाकडं घडतंय. सगळं चांगलं असताना, चालू असताना हिला वाटलं आपण कधी घावणार नाही. एक दिवस ते पोरगं, 13 वर्षाचं पोरगं होतं. 13 वर्षाचं पोरगं असताना बघा, सातवी आठवीतलं पोरगं असं, दुपारचा महिना अखेर होती. तिला माहितीच ना आज पोरगं दुपारी घरी यायचंय. आणि दुपारनं पोरगं 1 वाजता घरी आलं तर ही त्या आणि आदिनाथसोबत बेडवर त्या पोराला नको त्या अवस्थेत त्यांनी स्वतःची आई आणि ती बापाच्या त्याच्या दोस्ताला बघितलं. बघितल्यानंतर पोरगं तर रडायला लागलं, बाहेर आलं पळून. ते गेला निघून गाडीला किक मारून आदिनाथ. हिनं आपलं बामट्यावाने आली बाहेर, काय नाही काय नाही करीत. त्याला समजवलं, गप बसवला हिनं. आणि पोरगं एवढं म्हणलं की तुला पप्पा आल्यावर दावतो. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की पप्पा आल्यावर त्याला पप्पाला सगळं सांगायचं आई काय करत होती. आणि बाप त्या दिवशी आत्याच तिकडं गेलता बाहेरच्या गावी, तर तो दुसऱ्या दिवशी येणार होता. त्यांनी फोन केला पप्पाला कधी यायचा, तर ते मला आज बाळा मला येणं व्हायचं नाही, मी उद्या यायचं. बरोबर म्हणला या. पोरगं असं दबत्या आवाजात बोललं, दिवसभर तिला बोललं नाही काय नाही. ही मस आता चोर घावलाय म्हणल्यावर गप बसायची, गोड बोलायची, त्याला खाया द्यायची. पोरगं काय तिला बोलत नव्हतं. आणि ती पोरगं जी म्हणलेलं तुला पप्पा आल्यावर जाऊ तू, तिनं ती शब्द ध्यानात ठेवला. आणि 5 वाजता तिनं त्या पोरा आदिनाथला फोन केला, असं असं पोराने बघितलं आणि पोरगं म्हणते पप्पा आल्यावर धावतो. तर ते त्या नराधमाने जी हिला सांगितलं त्याच्या पुढं तिचं मातृत्व किंवा तिचं आई पण सगळं विसरली. मी या बाळाची आई आहे किंवा काय. ती फक्त वासनांध बाई झाली. आणि तिनं त्याचं ऐकलं. ती म्हणला की मी तुला झोपीच्या गोळ्या आणून देतो आणि त्या झोपीच्या गोळ्या त्याला घाल आणि त्याचा खून कर. त्याचं ऐकलं तिनं, आदिनाथचं, तिच्या प्रियकराचं म्हणा किंवा दलिंद्र्याचं म्हणा, प्रियकराचं म्हणा किंवा बाबाचं म्हणा. आणि त्यांनी गोळ्या आणून अंधार पडताना दिल्या. पोरगं देव आल्यापासून जेवलं नव्हतं, आईचं त्याच्यासारखं डोक्यात घुमत होतं. त्याला काय कळणार आहे हो लहान जीवाला. तो रडायचं, पोरगं रडायचं, फक्त रडायचं आणि बापाची वाट बघायचं. मग संध्याकाळी त्याला गोड बोलून त्याला पुढं जेवाय घेतलं, वरण केलं चांगलं घटमुट. खाईना पोरगं तिच्या हाताने, म्हणली खादर. आणि त्या तिनं 4 गोळ्या झोपीच्या टाकून आधीच आणल्या होत्या वरणाच्या वाटीत. तिच्या हातनं खायना, मग ती बाजूला सरली, म्हणली तुझी तू तर जेव बाबा, उद्या पप्पा आल्या आपलं बघू, माझं चुकलं असं तसं झालं. त्या पोराला मग सावळ गोदनं बाया करायची, संगीता बाया. पण पोरगं काय रडायचं राहीना. पोरगं जेवलं, जेवलं की त्या झोपेच्या गोळ्यामध्ये त्याला लगेच झोप लागली. अर्ध्या तासाच्या तर पोरगं गार पडलं वाट्यावरच. झोपलं पोरगं. म्हणलं की हिनं कार कुऱ्हाड केली होती बघा सरपान तोडायला. कुऱ्हाडीनं पोराचं मुंडकं सोडवलं, स्वतःच्या एकुलत्या एका मुलाचं. आजच्या कलयुगातले घोर घोर कलयुगातली आई स्वतःच्या मुलाचं मुंडकं तोडलं, हातपाय तोडलं आणि त्याचं तुकडं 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 एका गोणीत भरलं. आणि गोणी स्वतःच्या विहिरीत नाही, त्या आदिनाथला बोलवलं. तुकडं केल्यावर त्यांनी करू लागितली मदत, भरलं दोघांनी, रक्त बिक्त तिनं पुसलं आणि दोघांनी गाडीवर शेजारच्या लांब म्हणजे पंचकृषीत असते ते बघा, पंचकृषीतल्या एका गावाच्या विहिरीत पडक्या पोरगं फेकून दिलं. आणि येऊन त्या बाबासोबत तिनं वासन्यांदबाईनं रात्र घालवली. आज पोराचा खून केला आज रात्री 10 वाजता 9 वाजता, आणि अख्खी रात्र त्याच्यासोबत झोपली. ही नालायक बाई घोरी कलियुगातली आई म्हणणार लाज वाटते आई या शब्दाला हिला. तर हिनं आई कशी होती जुन्या काळात असू द्या किंवा आजच्या काळात असू द्या, एखाद्याच्या मुलाला अन्न मिळालं नाही तर ती आई कण्या शिजवून घालायची, खीर करून घालायची आणि पोरांना पोटं भरवून त्या मांडीवर झोपी घालवायची. तो पण स्वतः छपरं पहिली गळायची. माझ्याच आईचं छप्पर गळत होतं बहिणींनो भावांनो, बांधकाम नव्हतं, छप्पर गळत होतं. मी आणि माझी बहीण होतो त्या लहान लहान दोघीजणी. तर आम्हाला खाऊ पिऊ घातलं, चुलीत पाणी होतं. आई वडील अक्षरशः तशीच पाणी पिऊन चहा पिऊन झोपली. माझी आई रात्रभर कुडाला पाठ लावून बसली, मी इकडं झोपली मांडीवर खाली, का ओलं होतं सगळ्या घरात, हे पूर्ण घर ओलं झालं पावसाने.
ह्या मांडीवर माझी बहीण आणि ह्या मांडीवर मी, अशी माझ्या आईने थापटत थापटत अख्खी रात्र बसून काढली. दिवसभर शेतात काम करून आलेली आई, अशी आई असते. आणि ह्या संगीताबाईने वासनेच्या पायात अक्षरशः स्वतःच्या एकुलत्या एका मुलाचा जीव घेतला नवरा नसताना. तिला कुणी अधिकार दिला होता खून करायचा, पात्याला मारायचा? का तर हिचं भांडं उघडं पितळ उघडं पाडल पोरगं म्हणून. आणि टाकून दिलं. मग दुसऱ्या दिवशी ती गेला निघून आदिनाथ आणि नवरा आला. नवरा आल्या म्हणला पोरगं कुठे आहे? त्याने खायला भरपूर येत आणि सफरचंद पोराला जे आवडतं ते आणलं होतं का, तर पोरगं काल फोन करत होतं म्हणून. म्हणजे पोरगं गेलंय म्हणजे दोस्ताच्या घरी खेळायला. मग दुपारपर्यंत बापाने 4 वाजेपर्यंत पोराची वाट बघितली, पोरगंच येईना. पोरगं 4 वाजले तर येईना. मग बाप त्या मित्राच्या घरी गेला तर ती म्हणलं आलंच नाही सकाळ धरणं, नाव पोराचं घेतल्यावर आलंच नाही म्हणला. मग बापाने हुडकाय सुरुवात इकडे तिकडे केली. घरी आला, म्हणला अगं पोरगंच घा नाही तिथं, तू म्हणली तिकडे गेलं तर. म्हणली बाया गेलं तर घरनं तर, मग कुणास कुठं गेलं. मग तिकडं जिथं टाकलं विहिरीत, त्या विहिरीच्या मालकाला वास यायला लागल्यावर त्यांनी पोलिस बोलवली आणि बाहेर काढलं. बाहेर काढल्यावर मडं बाहेर काढलं, हे बी तिथं गेला. हे जा संगीताचा नवरा बी. ही आपली एक भामट्याचं रूप घेऊन घरी बसली, रडत पडत रडती या बाया, पोरगं येना, बाया गोळा झाल्या चार, रडायची म्हणायची गप्प बाया संगीता बाया येईन बाया कुठंतरी गेला असं बाया म्हणायच्या. बायांना काय माहिती हिनं काय दिवा लावलाय. रडायची नाटकं करायची, च्या प्यायना जेवणा, मला माझं पोरगं पाहिजे म्हणायची, आता मी मर नाही तर मी मरून जाते. माणसं गोळा झाल्या नाटकं केली. मग तो नवरा तिकडं संगीताचा, पोलिस का आले ती माणसं का गोळा झाली, मग तिला त्या मित्राचा कुठल्या एका फोन आला दुसऱ्या आदिनाचा नाही दुसऱ्या मित्राचा फोन आल्यावर गेला. तर त्या पोराच्या बाहेर मडं काढल्यावर हिथं हातावर मोठ्या अक्षरात आई लिहिलं होतं, आई. त्या आई ह्याच्यावर गोंदलेलं होतं, पोराने जत्रत गोंदलं होतं आई. त्या आई त्या ह्याच्यावर ओळखलं संगीताच्या नवऱ्याने की माझाच मुलगा वरडायला लागला. आणि पोलिसांना ओळख पटली की पोरगं आता खून कोणी केला, काय केलाय, कसा केलाय. हिला पोलीस आली घरी, चौकशात घेतली, उडवडीची उत्तर द्यायची. हिला काय पोलिस बघितलं हिला कळनाच काय बोलावं आणि कसं बोलावं. पोलिसांनी लगेच ठरलं की हिनंच काहीतरी केलंय. एकदा एक बोलायची की दुसऱ्यांदा एक बोलायची की पोलिस नमुने नमुन्याचा प्रश्न विचारते, 10 वेळा एकच प्रश्न 10 वेळा फिरवून फिरवून अशी प्रश्न विचारते ती. लेडीज कॉन्स्टेबल बी आलत्या, पोलिसांनी खुणवलं लेडीज कॉन्स्टेबलला, पाणी हिथंच मूर्त या संगीताबायापाशी. संगीताबाई उचलली, नेली पोलीस स्टेशनला. तिथं काय सुट्टी आहे का?
रिमांडमध्ये घेतली की संगीताबाई पोपटासारखी बोलायला लागली, पोपटासारखी. जी मी तुम्हाला टोरी मागाशी सांगितली, माझं आदिनाथवर खूप प्रेम होतं आणि मला तो हवा होता. आणि पोरगं जर पोराने जर बापाला सांगितलं असतं तर बापाने मला मारलं असतं किंवा मला माहेरी पाठवलं असतं, काहीतरी आमच्या दोघाचं भांडणं झाले असते. मग मला असं वाटलं की ह्या आदिनाथपेक्षा आदिनाथ खूप मला महत्त्वाचा होता, म्हणजे नवऱ्याचा मित्र खूप महत्त्वाचा होता मला. त्यांनी सांगितलं पोरगंच आपण मारून टाकू. आणि आता मला पश्चाताप होतो, मी माझ्या हाताने कसं एकुलतं एक पोरगं कापलं म्हणून. काय बोलावं असल्या बायांपुढं. आज नात्यांच्या किमती झिरो करून ठेवल्या त्या नवऱ्याच्या मुलांच्या. नवरा ह्यांना म्हणजे पायाखालच्या चप्पल वाटायला लागली. त्याच्याशिवाय तर जीवनाला आधी आकार नाही किंवा अधिकार नाही आपल्या जीवनाला. किंवा ही मुलं, ह्या मुलांमुळं तर आपला सोन्याचा संसार असतो, त्याला ती फुलं जी आलेली असते ती मुलं असते ती. झाडाची फुलं तोडल्यावर गोड दिसतं का झाड? घोर कलियुग निघाले अक्षरशः. जर स्टोऱ्या मी जर वाचल्या किंवा ऐकल्या आणि जर तुमच्यापर्यंत सांगायचे म्हणलं ना, मला खूप मोठं काळीज करून सांगावं लागतं बहिणींनो भावांनो. कारण की इतक्या दिवस माझी आजी आजोबा होती, लहानाची मी मोठी झाली, आता मुलं झाली. मी माझे मुलं थोडे वेळ नजर नाही पडली तरी मी कावऱ्या बावऱ्या होते. आणि बाहेर मुलीला शाळेत टाका म्हणते ती शिकायला, सहावीला आहे, तिला बाहेर जाऊ नाही शाळेला, माझ्यापाशीच राहावं जोपर्यंत आपल्याजवळ उपलब्ध शाळा आहे, 10वीपर्यंत आहे, 12वीपर्यंत इथल्या जवळच्या पंचक्रोशीत, तोपर्यंत इलेक्ट्रिक कुटी आणली या त्यांनी आणून दिली मला, घरी नसते तर आणाय न्यायला. कुटीवर मी जाऊन मुलं घालवून येते, आणाय येते. 5 वाजायच्या म्हणलं तर 4 वाजल्यापासून माझ्या जीवाची धडपड उठते, पोरं आणायचा टायमिंग होईल, काम आवरा पटापटा उरकावं, हे करावं ते करावं. म्हणजे मुलं जर नुसती दिसली तरी समाधान होतं आहे कुठल्या बी आईचं असू द्या, माझं असू द्या. आणि आज जर स्वतःच्या हाताने मुलाचा नरडं कापा, एकुलता एक मुलगा, अजून दुसरी मुलगी नाही, दुसरा मुलगा कुणी नाही. आणि मूळ कारण फक्त आणि फक्त शारीरिक संबंध ते आदिनाथ सोबत हिचं संगीताबाईचं. कारण काय होतं, फक्त शारीरिक संबंध. मग नवरा काय करत होता हिला, तोच करत होता. पण इतक्या बाया निर्लज्ज आणि सदा सुखी झाल्या ते, काय तुम्हाला सांगायचं आहे. अशा नवीन नवीन घटना खूप आश्चर्यचकित घडतात. आणि ह्यातून आपण एक बोध घ्यायचा की आपले जीवन जी सरळ रेषेत चाललंय ती कुणाच्याही नादी न लागता किंवा वासनाच्या ह्या असल्या अनैतिक संबंधाच्या नादी न लागता आपलं जे जीवन आहे, आपला संसार, आपली मुलं, आपला नवरा, बायांनो जिंदगी खूप थोडी, जीवन खूप थोडं आहे. कळसतो उमलसतो आणि करसतो तर 30 वर्ष निघून जाते, ती राहिली पुढची 30 वर्ष. त्याचं सोनं करा, असलं कुठल्याही कोणाच्या नादी लाग नका. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.